जय नरहरी, जय नाना. मुंबईचे शिल्पकार, आद्य समाजसुधारक व भारतीय रेल्वेचे पहिले जनक नाना उर्फ जगन्नाथ शंकरशेठ यांना इंग्रजी राजवटीत इंग्रजांनीही आद्य स्थान देऊन त्यांचा मान सन्मान केला व स्वातंत्र्यानंतर नानाच्या कार्याचा विसर पडलेल्या सत्ताधाऱ्यांना वेळोवेळी नानांच्या कार्याची आठवण करून देत अनेक लढे नाना कुटुंबियांनी जिंकले. अनेक मागण्या नाना संदर्भात पूर्ण करून घेतल्या. असे समाजाचे प्रांतस्मरणीय आदरणीय नाना उर्फ जगन्नाथ शंकरशेठ यांचे वंशज कुटुंबीय आता शेवटची लढाई मुंबई सेंट्रल टर्मिनलला Nana shankarseth Mumbai central terminal हे नामकरण व्हावे म्हणून नाना शंकरशेठ नामकरण समितीच्या नेतृत्वात सुरू केलेल्या आंदोलनात उतरले रस्त्यावर. समाजाला सोबत घेऊन मुंबईत निदर्शनं आंदोलनं करीत लवकरात लवकर नाना शंकरशेठ कुटुंब व सोनार समाजाचा अंत न पाहता शेवटची मागणी मुंबई सेंट्रल टर्मिनलला Nana shankarseth Mumbai central terminal नामकरण करण्यात यावे, अन्यथा संपूर्ण राज्यात नाना कुटुंब नाना शंकरशेठ नामकरण समिती व सोनार संघटनेच्या नेतृत्वात रेल रोको आंदोलन करण्याची दिली चेतावणी. नाना शंकरशेठ हे स्वातंत्र्यपूर्व काळात मोठे दानशूर व्यक्तिमत्व म्हणून पुढे आले. त्यांनी इंग्रज राजवटीत मुंबईत पहिली शाळा काढली. त्यात मुलींना शिकण्याचा अधिकार प्राप्त करून दिला. मोठमोठ्या संस्था स्थापन करून मुंबईला आर्थिक सक्षमीकरणाचा शहर बनविण्यासाठी स्वतःच्या जमिनी दान दिल्या. मुंबई हा शहर प्रगत बनावा म्हणून स्वखर्चाने रेल्वे सुरू केली. असे अनेक समाजोपयोगी व देशाच्या जडणघडणीला वाटचाल करून देणारे कार्य नानांनी केले. मात्र नानांच्या कार्याची दखल स्वातंत्र्यानंतर कुठेच घेतली जात नव्हती. तेव्हा नाना शंकरशेठ यांचे परिवारातील व त्यांचे वंशज सन्माननीय आदरणीय समाजभूषण समाजरत्न सुरेंद्र शंकरशेठ नानांच्या कार्याने प्रेरित होऊन व संत शिरोमणी नरहरी महाराजांचे मनात विचार बाळगत नानांचे कार्य घराघरात पोहोचावे व नाना यांचे कार्याची दखल जागतिक स्तरावर घेण्यात यावी म्हणून महाराष्ट्रभर विविध ठिकाणी प्रबोधन करणाऱ्या सौ पद्मिनीताई शंकरशेठ, पद्मिनीताईच्या लढ्यात सदैव खंबीरपणे उभे राहणारे विलास शंकरशेठ, अमर शंकरशेठ, अतुल शंकरशेठ, सुमित्रा शंकरशेठ, श्रीरंग शंकरशेठ, सुशीलकुमार शंकरशेठ, भारती शंकरशेठ व अन्य शंकरशेठ परिवारात पद्मिनीताई यांचेसोबत राहून मुंबईत नानांचे स्मारक व्हावे, त्यांनी सुरू केलेल्या कॉलेजेसमध्ये नानांचे तैलचित्र बनवावे, विविध चौकाला नानांचे नामकरण मिळावे, नानांची जयंती व पुण्यतिथी शासकीय स्तरावर साजरी करावी म्हणून वेळोवेळी सरकार दरबारी निवेदन देणे, त्या त्या खात्यांचे मंत्री, मुख्यमंत्री, केंद्रातील नेत्यांना प्रत्यक्ष भेटी देण्याचे कार्य असो, संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ असो वा सोनार समाजाच्या उत्थानासाठी कार्य असो, ते व त्यांच्या परिवारात सतत प्रयत्न करीत राहिला व त्यांचेच प्रयत्नाला यश प्राप्त झाले. मुंबईत नानांचे स्मारक, कॉलेजमध्ये तैलचित्र, पुण्यतिथी, जयंतीचे कार्यक्रम व त्यांनी दिलेल्या संत शिरोमणी नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन या सर्वांना यश प्राप्त झाले. मुंबईमध्ये त्यांच्या लढ्यांना यशाचे उदाहरण म्हणजे एका मेट्रो स्टेशनला नाना शंकरशेठ यांचे नावसुद्धा देण्यात आले. नानांचे कार्य संपूर्ण देशात पोहोचावे म्हणून नाना शंकरशेठ कुटुंब आणि नानांवर चलचित्रपटाची निर्मिती कुटुंबाने केली, त्यांचे ग्रंथ प्रकाशित केले व नानांना घरोघरी पोहोचवण्याचे कार्य सतत सुरूच आहे. मात्र एकमेव मागणी, नानांनी भारतात पहिली रेल्वे आणली, त्या नानांचे नाव मुंबई सेंट्रल टर्मिनलला देण्यात यावे, ही जुनी मागणी अजूनपर्यंत पूर्ण होत नसल्याने सोळा एप्रिल रेल्वे दिनाचे दिवशी मुंबई सेंट्रल टर्मिनलवर नाना शंकरशेठ नामकरण समिती व समाज बांधवांच्या सहकार्याने मुंबई सेंट्रल टर्मिनलला नाना शंकरशेठ मुंबई सन सेंट्रल टर्मिनल नामकरण मिळावे म्हणून निदर्शने आंदोलन करण्यात आले व या निदर्शन आंदोलनात संपूर्ण महाराष्ट्रातून सोनार समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले होते. त्याचप्रमाणे ह्या निदर्शन आंदोलनाचे नेतृत्व नाना शंकरशेठ यांच्या परिवारातील सुरेंद्र शंकरशेठ, पद्मिनीताई शंकरशेठ, विलास शंकरशेठ, अमर शंकरशेठ, उदय शंकरशेठ, नंदा शंकरशेठ, अतुल शंकरशेठ, सुमित्रा शंकरशेठ, श्रीरंग शंकरशेठ, सुशील कुमार शंकरशेठ, भारती शंकरशेठ व परिवारातील अन्य सदस्यही सहभागी झाले होते. या आंदोलनाची धास्ती घेत मुंबई सेंट्रल टर्मिनलचे डी आर एम तिवारी साहेबांनी स्वतः निवेदन स्वीकार करून केंद्र सरकारला यांची माहिती देणार असल्याचे सांगितले व ह्याच वेळी पद्मिनीताई यांनी लवकरात लवकर मुंबई सेंट्रल टर्मिनलला नाना शंकरशेठ यांचे नाव न दिल्यास संपूर्ण महाराष्ट्रभर रेल रोको आंदोलन केले जाईल असे घोषित केले. या आंदोलनाला समाजाने मोठा पाठिंबा दिल्याबद्दल अमर शंकरशेठ यांनी सर्वांचे आभार मानले.
नाही तर आशिया खंडात पहिली रेल्वे आणणारे जगन्नाथ उर्फ नाना शंकरशेठ. सोळा एप्रिल हा रेल्वे दिन साजरा केला जातो आणि त्याचं औचित्य साधून आज सोनार संघटना, दैवज्ञ प्रतिष्ठान यांनी सर्वांनी मिळून हे आंदोलन केले आहे. तर या आंदोलनासाठी आता यश हे आलेच पाहिजे, कारण अनेक वर्ष आंदोलन करते करत आहेत. शहाण्णव सालापासून ही मागणी आहे आणि ती प्रलंबित आहे. ती का प्रलंबित आहे? सगळे ठराव पास होऊन सुद्धा ही मागणी केंद्र सरकारकडनं प्रलंबित केली जात आहे, त्याचं उत्तर कुणाला मिळत नाहीये. आता अनेक मार्गाने आंदोलन करून सुद्धा आजच्या आंदोलनाला नक्की यश येईल आणि ह्याच्यासाठी सोनार हितकारणी सभा, सोनार संघटना ह्याच्यासाठी मी खूप काम करते. सोनार संघटनेने याला प्रचंड जबरदस्त प्रतिसाद दिला आहे, कारण एका क्लिकमध्ये कोटी सोनारांपर्यंत हा मेसेज कन्वे होतो आणि असं प्रसार माध्यम आमच्या हातात असल्यामुळे सोनार संघटना, सोनार हितकारणी सभा यांच्याकडनं जबरदस्त प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्यासाठी कुटुंबातर्फे, प्रतिष्ठानतर्फे, दैसप्पतर्फे, सर्वांतर्फे, संघर्ष समितीतर्फे मी सोनार हितकारणी सभेची मनपूर्वक आभार मानते आणि आता हे झालेच पाहिजे अशी सर्वांकडनं अपेक्षा आहे. नाही, हे होणारच आहे. केंद्र सरकारला ह्याच्याकडे लक्ष द्यावंच लागणार आहे अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद. शंकरशेठ फॅमिलीच्या लेटर हेडवर, सोनार हितकारणी सभेच्या लेटर हेडवर अनेक पत्र गेलेली आहेत, अमित शहाना गेलेली आहेत. त्यांची भेट किती कठीण आहे सर्वांना ठाऊकच आहे. आणि सोनार हितकारणीच्या लेटर हेडवर, शंकरशेठ कुटुंबाच्या लेटर हेडवर सर्व कुटुंबाच्या सह्या घेऊन ही पत्र गेलेली आहेत. त्यांच्या नेटवरती पत्र पाठवलेली आहेत, अमित शहाना पाठवलेली आहेत. आणि महाराष्ट्र सरकारकडून मागची जी सगळी होते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तिन्ही याचे, तर त्यांनी सर्वांनी पत्र दिलेली आहेत. ते वैष्णवना, नरेंद्र मोदींना आणि अमित शहाला गेलेली आहेत. ती पत्र मी व्हायरल केलेली आहे. महाराष्ट्र शासनाकडून या योजनेला आम्ही फार आहोत आणि ते झालेच पाहिजे असं सर्वांनी ठणकावून सांगितलेलं आहे. लोढा साहेबांनी याला सपोर्ट केलेला आहे, केसरकर साहेब जेव्हा शिक्षण मंत्री होते त्यांनी सपोर्ट केलेला आहे. आणि हे सगळे पुरावे कागदपत्रासहित माझ्याकडे फाईलवरती आहेत. कधी लागले तर ते मी प्रोड्यूस करू शकते आणि मी वेळोवेळी ते हितकारणी सभेवरती व्हायरल केलेले आहे. तर ही नोन फॅक्ट आहे.
हा भावेश बोल.
nana shankarseth
हां,
झालंच पाहिजे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
राजकारण
नाही, या नाही, दुसरं आता चौऱ्याण्णवला आहे बघ, त्याच्यावर कर.
राजकारणाच्या
हां, चौऱ्याण्णवचं चौऱ्याण्णवचं आहे ना.
आपल्या दिग्रसवर जाऊन मोर्चा देण्याचा आपले कार्यक्रम आहे. परत एकदा आपले धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.